काय चालू होते?
तुला काय करायचंय?
जे तुम्ही करत होता ते पाप आहे.
ए, दीड दमडीचा चोर आहेस तू. लायकी आहे तुझी? आणि मला पाप पुण्य शिकवणारा तू कोण?
मी कोण? मी सुमनचा भाऊ. हो, राखी बांधती ती मला.
हो.
हा, आणि तुम्ही तिच्याशी लग्न करणार असाल, नवरा म्हणून प्रेम करणार असाल ना, तर सगळ्यात पहिला मी आहे तुम्हाला साथ देणारा, तुमच्या पाठीशी उभा राहणारा. पण माझ्या बहिणीविषयी तुमच्या मनात पाप असेल तर गाठ या विठ्ठलाशी.
ए, निघ आणि आपलं काम कर.
आज आई असती प्रशांत दादा, आज आई असती तर तिनं तुमचे कान उपटले असते. आणि प्रेम दोघांच्या संमतीनं एकत्र येण्यात, एकरूप होण्यात आहे, एकट्यानं वरबाडण्यात नाही. ते म्हणतात ना, मनाची वासना मनेची नेमावी, सर्वत्र धरावी vitthal सोय. चला, लय लोक खोळंबली आहेत माझ्या वाचून, काळजी घ्या.
खरंच आज आई असते तर तिला काय वाटलं असतं? आज अचानक vitthal नी आईची आठवण काढली आणि मला समजलं की आपण चुकतोय. सुमन खूप चांगली मुलगी आहे, तिच्याशी मी असं वागायला नको होतं. vitthal, thank you. तुझ्यामुळे माझ्या हातून होणारं हे नीच काम थांबलं, नाहीतर मी स्वतःच्याच मनातून उतरलो असतो. सुमन, सॉरी, मला माफ कर.
जगण्याची आस साज प्रेम तुझ.
अंतरीचा श्वास ध्यास प्रेम तुझं.
हो सुख हे वाटे नव येता तू जवळ,
बंधरी शमियन प्रेमाची ओंजळ.
खोळ हे वेगळं लागलं, नजरेनी कळलं भुललं मन जुळलं.
हो नजरेने कळलं भुललं मन जुळलं. कळलं नाही कधी जीव वेडावला हा तुझ्या सोबती.
शब्द हे झाले मुके, पडले भाव फिके, डोळे सांगती.
मधुर धीर मिलनाच सौख्य हे नवा,
तुझा मी तू माझी सये भाग्य लाभल.
खूळ हे वेगळं लागलं.
नजरेनी कळलं, भुललं, मन जुळलं.
नजरेने कळलं भुललं मन जुळलं.
नजरेनी कळलं, भुललं, मन जुळलं.
वा, कमालच आहे म्हणजे. बसा बसा बापट बसा. वा, छान वाटलं. काय बापट, तुमच्या मनात तेच आहे ना जे माझ्या मनात आहे? हा.
अगदी बरोबर आहे साहेब. माझं मत विचाराल ना तर सुमन जर देशमुख घराण्याची सून झाली तर प्रशांतरावांचं आयुष्य एकदम उजळून निघेल.
ओ बापट, नुसता प्रशांतच काय, संपूर्ण आमच्या घराचं आयुष्य उजळून जाईल. तिची पावलं आमच्या घरात आली ना, घराला खऱ्या अर्थानं घरपण मिळेल बापट. वा, vitthal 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 vitthal.
अगदी बरोबर आहे साहेब.
हो
साहेब, आपली जेवणाची वेळ होत आली आहे. vitthal डबा घेऊन येईलच इतक्यात.
vitthal. हा vitthal कोण, कुठला, कुठून आला, काय काही पत्ता लागत नाही खरंच. पण तो आमच्या घरात आल्यापासून घराला एक शिस्त आले. मुलं आता हळूहळू सुधारतायत खरंच. जे मला इतक्या वर्षात जमलं नाही ते त्यांनी असं नुसतं लीलया करून दाखवलं. कमाल आहे बापट. मला तर कधी कधी असं वाटतं या विठ्ठलानंच या विठ्ठलाला आपल्या घरी पाठवलं नसेल ना.
मालक, रागवणार नसाल तर एक विचारू का?
हम्म.
रमेश भाऊ म्हणत होते की तुम्ही तुमची समधी इस्टेट मंदिराच्या नावावर करणार आहेत म्हणून.
मग त्याचं काय?
लहान तोंडी मोठा घास घेतो माऊली, पण लेकरांचा हक्क लेकरांनाच मिळायला पाहिजे.
मी चूक की बरोबर हे ठरवणारा तू कोण? हे बघ vitthal, तू मला आवडतोस, मला माझ्या मुलासारखाच आहेस तू. पण म्हणून माझ्या कौटुंबिक आणि आर्थिक गोष्टीत तू मला सल्ला द्यावा हे काही बरोबर नाही. बाहेर कितीही म्हणत असलो तरी मला माहीत आहे माझी मुलं आणि जावई काय लायकीचे आहेत ते. माझ्या तोंडावर सभ्यतेचा बुरखा पांघरतात आणि बाहेर जाऊन छचोरपणा करतात.
मला हे मान्य आहे माऊली की तुमची मुलं उन्हाळ आहेत, वाया गेली आहेत, पण हळूहळू सुधारतील हे नक्की.
कशावरून?
तुमच्यासारखे माणसं पुस्तकं वाचतात, आम्ही माणूस वाचतो.
ठीक आहे, बघू. आणि हे बघ, तू जा आता, मला झोपू दे.
रामकृष्ण हरी. इथं काय करताय? काय झालं सांग ना. काय झालं सांग ना. ही काय जागा आहे का? तुम्हाला पण काहीच कळत नाही. चला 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 काय चला.